नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
नमस्कार. नुकताच आता पंधरा ऑगस्ट आपल्या सर्वांचा अभिमान स्वाभिमान आपण साजरा करणार आहोत. एकोणऐंशीवा आपला स्वातंत्र्य दिन, यासाठी आपण सज्ज झालेलो आहोत. आपण आपली तयारी केलेलीच आहे. अभिमानानं ऊर भरून येतो जेव्हा आपण आपल्या तिरंग्याकडे बघतो, परंतु तो तिरंगा फडकवण्यासाठी ज्या शहीद लोकांनी आपलं बलिदान दिलं आहे प्राणांचं, त्यांना आधी मी वंदन करतो. त्यांच्या बलिदानाला नेहमीच आमचा सर्वांचा सॅल्यूट आहे आणि या निमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छाही देतो जिल्हा माहिती अधिकारी या नात्याने, आणि आवाहनही करतो की तुम्हाला जर खरंच देशाची सेवा करायची आहे तर शक्य झाल्यास सैन्यात जा. सैन्यात जायला नाही मिळालं तर निदान तुम्ही आहे त्या जागेवरून आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करा. आणि मला खात्री आहे आपण सर्व भारत मातेचे सुपुत्र आहोत. आपण नक्कीच आपल्या देशासाठी काही ना काहीतरी काम, चांगलं काम करत राहणार. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा, स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.